तीस सेकंद मराठीत बोलण्याचा खेळ मी लवकरच सुरू करतोय सुपर हिट्स ट्रेंटी थ्री पॉईंट फाईव्ह एफ एम आता कामात बिझी असणारी मानसी माझ्यावर तिच्यावर आपण खेळ खेळूया मानसी तुझी वेळ सुरू झाली आत्ता तीस सेकंद मराठीत बोलायचं एकही शब्द इंग्लिश वापरायचा नाहीये तुझ्या हातामध्ये आत्ता जे आहे त्यावर काय लिहिलेलं आहे सांग लवकर काय लिहिलंय ते इंग्लिशमध्ये सांगू काय लिहिलंय इंग्लिश हा शब्दच मुळात इंग्लिश हरली असतो इंग्रजी म्हणायला हवं होतं गुरु तुझ्यावर आपण खेळूया गुरु आमचा मराठीचा मास्टर हिस्टोरियन आहे गुरु मोबाईल काळाची गरज बरोबर भ्रमणध्वनी काळाची गरज कॉलेज कुठलं तुझं माझं ऑक्सफोर्ड विद्यापीठाचे भारतीय विद्यापीठ ऑक्सफोर्ड विद्यापीठाचं भारतीय विद्यापीठ तू तिथे होय होय काय केलंय इकडे मी संगणक शास्त्र या विषयाचा अभियंता आहे अच्छा व्हेरी गुड किती वर्ष शिकलं कॉलेजमध्ये मी कॉलेजमध्ये एक कॉलेज म्हणाला तू चला पुढे येऊया पवनजी नमस्कार कुठे राहतात तुम्ही नमस्कार मी पिंपरी चिंचवड मध्ये असतो हाकुर्डीला अच्छा तिथे काय करता तुम्ही मी घर आहे तिथे आता काय करणार आहे आता इथे कुठं आहात तुम्ही मी रेडफेम ला आहे रेडफेम लाम ला जॉब जॉब म्हणालात तुम्ही आदित्य आहे आदित्य विदर्भातला आहे आणि आदित्यशी आपण गप्पा मारूया आदित्य खोकला झालाय तुला हो औषध वगैरे घेतलं हो घेतोय ना कोणत्या डॉक्टर कडे गेला होता मी करण वाट काय करणार वाट नाव आहे डॉक्टरचं डॉक्टर म्हणाला असतो सुदर्शन <laughs> कुका बरोबर आहे सुदर्शन कुका हे कुकाड एक मिनिट एक मिनिट सुदर्शन जी तेलंगणात आहेत पण सुदर्शन अतिशय उत्तम मराठी बोलतात सुदर्शन तुम्ही तिरुपती बालाजीला गेले होते हो मी गेले होते तिरुपती बालाजीला कसे गेले होते ट्रेन ट्रेन म्हणालात हवी ट्रेन हा शब्द इंग्लिश आहे सचिन भाऊ नमस्कार नमस्कार खेळ असा आहे की तीस सेकंद मी तुमच्याशी गप्पा मारीन मी तुम्हाला प्रश्न तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत ती उत्तर समर्पक असावी एकही शब्द इंग्लिश वापरायचा नाही रेडी हो तुमची वेळ सुरू होतीये आता सचिन भाऊ घड्याळ कुठून घेतलं दुकानात कुठे हडपसर हडपसरला कुठे माळवारी रोडला नाही टॉकीज म्हणालात तुम्ही चित्रपट गृह असं म्हणायला होतं झपाट्यानं महाराष्ट्रातल्या मराठी शाळा बंद होत आहेत मराठी डाऊन मार्केट आहे असं म्हटलं जात आहे महाराष्ट्रामध्ये शिक्षण व्यवसाय रोजगार यासाठी येणाऱ्या मंडळींना मराठी डाऊन मार्केट वाटायला लागलेली आहे याच आपल्या मराठीमध्ये आपण तीस सेकंद सलग एकही शब्द इंग्रजी न वापरता बोलू शकत नाही आणि म्हणूनच लवकरच सुरू करतोय तीस सेकंद मराठीत बोलण्याचा खेळ नक्की सहभागी व्हा बघूया कोण जिंकताय धन्यवाद